नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. बातमी आहे पीएम किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्यासंदर्भात. मागील काही दिवसांमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पीएमचा 21वा हप्ता येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि आज केंद्र सरकारचे ऑफिशियली या ठिकाणी मुहूर्त ठरण्यात आलेला आहे की पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. एवढंच नाही तर काही राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमासुद्धा झालेला आहे. शेतकऱ्यांना ही बातमी थोडीशी खोटी वाटायची की पीएमचा 21वा हप्ता मिळणार आहे की नाही, परंतु आता केंद्र सरकारनं ऑफिशियली या गोष्टीवरती शिक्का मुहूर्त केलेला आहे आणि भारतातील कितीतरी राज्यांमध्ये पीएम किसानचा हप्ता हा वितरण सुरू नाही तर वितरण झालेला आहे मित्रांनो. आणि आपल्याही महाराष्ट्रामध्ये हा हप्ता येत्या काही दिवसांमध्ये मिळणार आहे. ती तारीख तुम्हाला सांगणार आहो. फक्त चॅनलवर नवीन असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. सर्वप्रथम तर हे पहा की कोणत्या राज्यांमध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता वितरण झालेला आहे. तर सर्वात त्यामध्ये उत्तराखंड आहे, पंजाब आहे, जम्मू अँड काश्मीर आहे आणि हिमाचल प्रदेश या चार राज्यांमध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा झालेला आहे. मागील काही दिवसांमध्ये मीही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहो की लवकरच आपल्या खात्यामध्ये पीएमचा 21वा हप्ता जमा होणार आहे आणि आज म्हणजे केंद्र सरकारनं या संदर्भात शिक्कामुहूर्त केलेला आहे. भारतात जवळपास चार राज्यांमध्ये सर्वात प्रथम या रक्कम वितरित करण्यात आलेला आहे. आता तुम्ही म्हणसाल की एवढ्या लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये का जमा झाली आहे? तर या चार राज्यांमध्ये रक्कम जमा होण्याचं कारण महत्त्वाचं हे आहे की पूर परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, म्हणून शेतकऱ्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता हा देण्यात आलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपल्याला माहीत आहे मराठवाड्याच्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, म्हणून महाराष्ट्रातही या योजनेचा लाभ आता शेतकऱ्यांना होणार आहे. तर कधी महाराष्ट्रामध्ये ही रक्कम जमा होणार आहे? मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतो की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. आणि आताही तुम्हाला त्यामध्ये थोडासा बदल करून सांगतो की 15 नोव्हेंबरच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा होणार आहे. मी नमो शेतकरी संदर्भात सांगत नाही आहे, कारण की ते योजना थोडीशी ते योजना अलग आहे. केंद्र सरकार हे त्या राज्यांमध्ये देत आहे ज्या राज्यांमध्ये पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असेल. जवळपास 46 लाख कोटी रुपयांचा निधी असं काहीतरी एवढा निधी आहे मित्रांनो, संपूर्ण देशासाठी आहे, असा निधी यासाठी जमा करण्यात आलेला आहे. आणि जवळपास सर्वप्रथम चार राज्यांमध्ये याची इन्स्टॉलमेंट ही जमा करण्यात आलेली आहे. 2000 रुपये ही रक्कम केंद्र सरकारद्वारे या चार राज्यांमध्ये जमा केलेली आहे. पुढील पाचवं राज्य आपलं महाराष्ट्र राज्य असू शकते. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि महाराष्ट्र राज्यही त्या लिस्टमध्ये येते ज्या लिस्टमध्ये पूर परिस्थितीमध्ये खूप सारे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल. तुम्हाला ही बातमी खोटी वाटत असेल तुम्ही जाऊन फॅक्ट चेक करून पाहू शकता की या चार राज्यांमध्ये हप्ता जमा झालेला आहे की नाही.
उत्तराखंड, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीर या चार राज्यांमध्ये 100% हप्ता जमा झालेला आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता. आणि तुमच्यातल्या काही शेतकऱ्यांना ही बातमी माहीतसुद्धा असेल. आणि पुढचा नंबर आपल्या महाराष्ट्राचा आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत जवळजवळ भारतातील सर्वच राज्यांमध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता जमा होणार आहे. लक्षात ठेवा, या हप्त्याची रक्कम 2000 रुपये असणार आहे, काही वाढीव रक्कम यावेळेस नाही आहे. हप्ता मिळण्यासाठी काय महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत किंवा तुम्ही कायसाठी पात्र आहात तीच तुम्हाला सांगतो. तुमच्या कुटुंबात एकच व्यक्ती पात्र असणार एका राशन कार्डावरती, कारण की खूप साऱ्या ठिकाणी हे नाव कट होताना आपल्याला दिसत आहेत. एका राशन कार्डवरती एकच व्यक्ती या ठिकाणी पात्र होत आहेत. किसान कार्ड असणं गरजेचं राहणार आहे. आपण पाहिलो की पूर परिस्थितीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप होत आहे आणि हे अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांकडे किसान कार्ड असणं गरजेचं आहे. तसंच आता पीएम किसानचा 21वा हप्ता मिळण्यासाठी तुमच्याकडे किसान कार्ड असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा. सारांशमध्ये माहिती सांगण्यात आली तर जवळजवळ चार राज्य उत्तराखंड, पंजाब, हिमाचल आणि जम्मू काश्मीरसारख्या राज्यांमध्ये पीएमचा 21वा हप्ता जमा झाला. पाच.